नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मालवणमधला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रमाणे मविआ आज जोडे मारो आंदोलन करणार आहे. दरम्यान पुतळा कोसळल्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माफी मागितली आहे. मात्र तरीही महाविकास आघाडी आजच्या आंदोलनावर ठाम आहे. मविआ आज मुंबईत सरकारविरोधात जोडे मारो आंदोलन करणार आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेट ऑफ इंडिया पर्यटकांसाठी दहा वाजून सायंकाळी दहा वाजल्यापासून बंद राहणार आहे. महाविकास आघाडीचा मोर्चा हुतात्मा चौक ते गेट ऑफ इंडियापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्यानंतर गेट ऑफ इंडियावरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान या आंदोलनाला पोलिसांची अजून परवानगी मिळालेली नाही. मात्र तरी आज मविआच्या आंदोलनाला महायुती आंदोलनातूनच उत्तर देणार आहे. मविआच्या निषेधार्थ महायुतीने आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आहे. महाविकास आघाडीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेट ऑफ इंडिया सायंकाळी दहा वाजल्यापासून पुढील आदेशापर्यंत पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. गेट ऑफ इंडिया या ठिकाणी असलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून निषेध व्यक्त केला जाणार आहे. गेट ऑफ इंडियाच्या परिसरात आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महाविकास आघाडीच्या आंदोलनाला आज भाजप आंदोलनाकडून आंदोलनातून प्रत्युत्तर देणार आहेत. मविआच्या नेत्यांना सुबुद्धी द्यावी म्हणून शिवरायांच्या पुतळ्यासमोर राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. सिंधुदुर्ग घटनेबद्दल माफी मागून सुद्धा महाविकास आघाडी आंदोलना आंदोलन करणार आहे. त्याचा निषेधार्थ आज सायंकाळी नऊ वाजल्यापासून राज्यभर आंदोलन केली जाणार आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली नागपुरात आंदोलन होणार आहे. सिंधुदुर्ग नारायण राणे, रत्नागिरीत रवींद्र चव्हाण, लातूर रावसाहेब दानवे, संभाजीनगर अतुल सावे, भागवत कराड, ठाण्यात निरंजन डावखरे, पालघरात हेमंत साव सावरा तर मुंबईत प्रसाद लाड यांच्या नेतृत्वात आंदोलन केली जाणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.